Bachchu Kadu यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत तथा महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकरसुद्धा उपस्थित झालेले आहेत. सर, काय सांगाल नेमकं आता तुम्ही उपोषणाला भेट दिलेली आहे, काय सांगाल?
हा शेतकऱ्याचा, वंचितांचा, सामान्य जनतेसाठी हा लढा आहे. आणि जे या राज्य सरकारनं मोठी मोठी आश्वासन देऊन मतं घेतलेली होती, ते आमचं यांना म्हणणं आहे की असं ते त्यांनी काय केलं, अधिवेशन आज आश्वासन दिलेली पूर्ण करावी, ते हीच या उपोषणाचा अर्थ आहे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो म्हणले होते, दिव्यांगाचं फंड वाढवतो, शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव देतो म्हणले होते, पॉलिसीच्या दृष्टीनं, इन्शुरन्सच्या पॉलिसीच्या दृष्टीनं आम्ही करतो. जे जे त्यांनी हे केलेलं आहे हे 4 वर्षानंतर करतील सरकार याच्या अगोदर, त्याच्या अगोदर लोकांना आणि ते जागृत करण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रात प्रत्येक गावागावात जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि हे आंदोलन आम्ही उग्र करणार आहे. राज्य सरकारनं बच्चू कडूच्या तब्येतीची काळजी घ्यावी एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
सत्तेत येण्यापूर्वी जो निवडणूक काळ होता त्यावेळी मोठमोठी आश्वासने महायुतीच्या सरकारने दिलेली आहेत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार हे सुद्धा एक प्रमुख आश्वासन त्यापैकी मानलं जात होतं. काय वाटतं ही आश्वासनांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आश्वासनाचा ज्यावेळेस जनतेचा रेटा वाढेल तेव्हा सरकार घाबरेल. जोपर्यंत जनतेला हे कळालं पाहिजे की आम्ही कोणासाठी करतोय, बच्चूभाऊ असेल आम्ही असेल, ह्या जनतेने ह्याचा विचार करावा आणि रेटा वाढल्यानंतर डेफिनेटली सरकारला नमतं घ्यावं लागेल. पार्लमेंटचं शेतकऱ्याचं कायदा देखील माघारी घ्यावं लागलं होतं, त्यामुळे या आंदोलनातही त्यांना तसं सरकारलाही करावं लागेल.
2014मध्ये भारतीय जनता पक्षाला एक अभूतपूर्व यश जे आहे ते महाराष्ट्रात मिळालेलं होतं आणि त्यावेळी अजेंड्यावर एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे धनगर आरक्षणाचा. त्यांनी लेखी पत्रसुद्धा दिलेलं होतं देवेंद्र फडणवीसांनी की आमचं सरकार जर सत्तेत आलं तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देऊ. तुम्हीसुद्धा त्यामध्ये सहभागी होतात. नेमकं काय झालं पुढं, काय वाटतं?
नाही, त्यांची नियत आणि नीतीमध्ये फरक आहे. मुळात म्हणजे भारतीय जनता पार्टीला आरक्षण पॉलिसी योग्य मानतच नाहीत ते. त्यामुळं एखाद्या समाजाबद्दल कमिशन नेमायचं आणि त्या कमिशनचा रिपोर्ट निगेटिव्ह करायचा आणि नंतर सांगायचं तुमचं हे आलं नाही, अशा भानगडी भांडत ठेवायचं समायाला हे धोरण BJPला चांगलं जमतं. त्यामुळे त्या आरक्षणाच्या दृष्टीनं मला वाटत नाही हे आरक्षण देतील म्हणून. द्यायला असतं तर केंद्र सरकार त्यांचं होतं, एवढी वर्ष लावायची गरज नव्हती, पण त्यांना जुलवत ठेवायला लागलं आणि त्या त्या समाजाला, धनगरच नाही सर्व समाजाच्या आरक्षणाबद्दल ते घोळ असाच करणार आहेत.
2014मध्ये महत्त्वाचे जे स्थानिक पक्ष होते, घटक पक्ष होते, हे भारतीय जनता पक्षासोबत होते. आज ते सगळे लांब गेलेले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, प्रहार जनशक्ती पक्ष असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, हे सगळे लांब जात आहेत. काय नेमकी यामागची कारणं आहेत, काय वाटतं?
मोठा मासा छोट्या माशाला खातो. भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या डोक्यावर बसली, बाळासाहेबाबरोबर गेले, त्या शिवसेनेचं काय केलं त्यांनी? आता मुंडे साहेब होते म्हणून मी असेल, राजू शेट्टी असेल, bachchu kadu असेल, सदा खोत असेल, बाबा राजू शेट्टी असतील, मेटे साहेब असतील, आम्ही एकत्र होतो. पण त्यांचं काम झाल्यावर हो लांब म्हणतात, असा प्रकार ते करणारे मोठे पक्ष असतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही विश्वासघातकी पार्टी आहे. तिच्याबरोबर छोट्या छोट्या पक्षांवर राहणं म्हणजे गुन्हा होता आमचा, म्हणून आम्ही कबूल केलं की आमची चूक झाली, त्यांच्याबरोबर गेलो ते आम्ही आता इथून पुढे त्यांच्याबरोबर राहणार नाही. हां,
तर हे होते महादेव जानकर, ज्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे bachchu kadu यांच्या उपोषणाला. तर एकूणच या उपोषणाची जी आहे ती प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा Lokmat.